सगळ्यात पहिले मित्रांनो, Malika Talksमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेच्या तेवीस जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मीरा ही सत्यापासून खूपच रागवलेली असते आणि ती काही करून सत्यासोबत ती बोलत नाही. तेव्हा आता सत्या हा मीराजवळ येतो आणि तो तिला म्हणतो की अगं धूमकेतू, तू माझ्यासोबत का बरं बोलत नाही आहे आणि तू माझ्यासोबत बोलशील असं मी काय करू? तेव्हा आता मीरा आता सत्याला म्हणते की उद्या पाच परतावणीसाठी मला माहेरी जायचे आहे आईकडे, तेव्हा आईकडे गेल्यावर तू अजिबात दारू प्यायची नाही, चालेल का तुला? असं आता मीरा आता सत्याला म्हणत असते. तेव्हा आता सत्या आता मीराला म्हणतो की ठीक आहे धूमकेतू, मी तुझ्यासाठी नाही तर तुझ्या आईसाठी तरी उद्या बिलकुल दारू पिणार नाही, असं तो आता मीराच्या हातावर हात देऊन तो तिला वचन देऊन देतो. आता इकडे आपल्या सत्याने ऐकलं यासाठी आता मीरा ही मनातून खूपच खुश होते आणि ती मनातल्या मनात ती हसत असते. आता इकडे मित्रांनो ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा साधी माणसं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.